nagpurच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्न निर्माण करणारे खळबळजनक प्रकरण समोर आलं आहे. कपिलनगर पोलीस ठाण्याअंतर्गत खसाळा म्हसाळा परिसरात दरोडेखोरांनी एका कुटुंबाला ओलीस ठेवून शस्त्राच्या धाकावर लूट केली. बुरखाधारी असलेल्या 5 सशस्त्र आरोपींनी रोख रकमेसह सोन्या चांदीचे दागिने लुटून नेले. मंगळवारी रात्री 2:30च्या सुमारास ही घटना घडली. पीडित व्यक्तीचं नाव राजेश पांडे असून ते एका ट्रान्सपोर्ट कंपनीत मॅनेजर म्हणून काम करतात. ते म्हसाळा कॉम्प्लेक्स इथं आपल्या पत्नी आणि मुलीसह राहतात. रात्री 2:30 वाजताच्या सुमारास हे बुरखाधारी व्यक्ती शस्त्रांसह भिंतीवर चढून घरात शिरले. आरोपींनी खिडकीचं ग्रिल तोडून आत प्रवेश केला. घराच्या बाल्कनीतून पहिल्या मजल्यावर पोहोचले, जिथे पांडे कुटुंब गाढ झोपेत होतं आणि घरातच राजेश पांडे, त्यांची पत्नी आणि मुलगी यांना शस्त्राच्या जोरावर ओलीस ठेवलं. त्यानंतर घरात ठेवलेले 5 लाख रुपये रक्कम आणि सोन्या चांदीचे दागिने लुटले. त्यानंतर लुटारूंनी पांडे यांना ओलीस म्हणून पांडे यांच्या स्कॉर्पिओ गाडीत सोबत नेलं. तसंच पांडे यांच्या घरातील सर्व सदस्यांचे मोबाईल देखील सोबत नेले. त्यानंतर आरोपींनी राजेश पांडे यांना रिंग रोडवर सोडलं, तर आरोपींनी माजरी परिसरात स्कॉर्पिओ बेवारस अवस्थेत सोडून दिली. आरोपींनी घरात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यांचा DVR देखील सोबत नेला आहे. तर टीपच्या आधारे ही लूट घडल्याची चर्चा आहे. पोलीस आजूबाजूच्या परिसरातील CCTV footage तपासत असून पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलं आहे.
5 लोग थे टोटल, दोनों के हाथ में चाकू था और रॉड था। उन्होंने लिए और मेरे को बोले आपको मेरे साथ चलो, रास्ते तक चलना पड़ेगा, मैं रास्ते में जाने के बाद में आपको मोबाइल और गाड़ी वापस कर दूंगा। मेरे को मातृ देवी रोड पे उतार दिए और वो वापस गाड़ी लेके चले गए। उन्होंने बोले कि उम्मीद से कम माल मिला हुआ है। 6 लाख रुपए नकदी गए मेरे और करीब सोना चांदी मिला के 20-25 तोला जो भी होगा।